आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बीबीएल टुडे महाराष्ट्र बांदा ते चांदा बातमी निपक्ष सदैव दक्ष पाहत राहा एल मराठी राज्यातील बांधकाम कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे आमी ही बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबासाठी आरोग्य शैक्षणिक आर्थिक सामाजिक सुरक्षा व अन्य योजना प्रभावशाली राबवण्यासाठी प्रयत्नशील राहू असा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी दिला फाळकेवाडी तालुका वाळवा येथे महाराष्ट्र शासन कामगार विभागातर्फे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी वाटप प्रसंगी ते बोलत होते यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष निवास पाटील स्वराज्य जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष अमित कदम उपसरपंच संजय फाळके ग्रामपंचायत सदस्य सचिन काटकर प्रमुख उपस्थित होते निशिकांत भोसले पाटील म्हणाले बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत सरकारही विविध योजना राबवून बांधकाम कामगारांना अर्थसहाय्य देत आहे आम्हीही प्रकाश हॉस्पिटलमार्फत विविध योजनांमधून बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबावर मोफत उपचार करत आहोत तरी या आरोग्य सुविधांचा बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा यावेळी मंगलाताई जाधव रुक्मिणीताई जाधव युवा मोर्चा अध्यक्ष विनायकराव जाधव माजी उपसरपंच संदीप काटकर मोहनराव फाळके युवा मोर्चाचे पृथ्वीराज काटकर सागर फाळके काटकर अनिल मापुकडे भास्कर जाधव सयाजी जाधव गजानन पाटील प्रमोद डांगे नितीन शिंदे सुरज घनवट यांच्यासह बांधकाम कामगार ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष